आई एवढ्या भाजीत होऊन जाईन म्हणता आपलं, आपण तर चार पाच जण आहे ना, एवढ्याच भाजीत नाही होईन ना आपल्याला भाजी करायला लागेल ना दुसरी. अहो तर जरासं वरण लावून दे, वरण भात करून घे आणि मेथीची भाजी आणि पोळ्या झालं. वरण असल्यावर जास्त भाजीची गरज नाही पडत. कोण खाते हो आपल्या घरी एवढी मोठी भाजी तशीच पडली राहते बापा, वाया घालता केवढ्याला भाज्या. माधुरी भाजी थोडी थोडी करत जाय आता, लय लागते ना तेल मिठापासून सगळंच लागते भाजीले. आई आता काय करू, जास्त केली त्या दिवशी कोणी खात नाही आणि कमी केली त्या दिवशी कमी पडते. मग माहित आहे आई, अं, जो शेवटी जेवते ना त्यालाच भाजी भेटत नाही म्हटलं. कोणतीही वस्तू तुम्ही कमी करा आणि त्या दिवशी म्हटलं सगळेले दिली का जो देणार आहे ना म्हणजे मीच, मला तसंच राहायला लागते यात आई, मला काही भेटतच नाही मग त्याच्यातलं. हो तसं तर आहेच ते, आता घरातली सून म्हणा घरातली बाई म्हणा सारेले देऊन देते आणि तिच्यासाठी काहीच राहत नाही मग. पण तरी व माय माधुरी वाया जाते ना हो, जरा जरा देत जाई येईल जरा त्या ठिकाणी काढून ठेवून देत जाय. हा काय तर कमी कमी भाजी खात जा म्हणा, एवढाली वाया घालतेत मग काय कामाची गोष्ट आहे बाबा. त्याला काय करा लागत नाही स्वतःले, म्हणून करा लागलं तर माहित पडते. त्या घरातल्या स्वयंपाक घरात करणाऱ्या बाईले माहित राहते सारं, आणि आपल्या घरी आता केलेली भाजी संध्याकाळी खात नाही तुला तर माहित आहे. हा मग खाल्ली पाहिजे माणसानं, काही राहिलं शिल्लक सकाळचं तर. तसंच करायला लागत नाही आता, मला कधी काढूनच ठेवून द्यायला लागत जाईल आता माझ्यासाठी थोडीशी भाजी, कारण मला वरण चालत नाही, मी वरण खात नसतो आई, मला भाजीच पाहिजे, मी वरण जेवतच नाही. मग काय काय खात जाऊ मग. आई मी काय म्हणतो, आपल्या इथं जिलेबी उरली होती तर तुम्ही देऊन काऊन नाही दिली? सगळ्या बाईले थोडी थोडी देऊन द्या लागत होती. जाऊ दे ना तिकडे, काही द्यायला पुरत नाही. हा एकीले दिली तर दुसरीला राग येते, होतीच किती ते सगळे पुरा जगती काही होती नाही. तिले दिली तर ते म्हणते तिले तर दिली मला नाही दिली, दुसरीला दिली तर समजून घेते काय, समजून नाही घेत त्या. अरे मोठा मूर्ख झाला हे आजकाल, पहिले तरी समजून घे. आता काय म्हणजे काय झालं तर काय नाही हे बायकाईले, तिले दिला तर तिले राग येते आणि तिले दिला तर तिले राग येते. आणि बरं माहीत कसं होते माहीत आहे, त्याच्या एकीमेकीला सांगते, माय मला तर दिलं हो आणि तुले नाही दिलं काय, माय मला तर दिलं आणि तुले नाही दिलं काय, अशा करते त्या.
रुपाली, शांता काकू, रुपाली कुठं आहे?
रुपाली कुठं हो माधुरी, रुपाली कुठे आहे? आई त्या आता कॉलेजमध्ये गेल्या रुपाली ताई, कॉलेजमध्ये जातो म्हणे मी, काम आहे म्हणे मला. कॉलेजमध्ये गेली म्हणते हो बाई. काऊन काय म्हणत होती, तू नाही गेली काय? शांता काकू मी माया झाली आहे मॅट, आता काय करू मी, हे मला घराच्या बाहेर निघून नाही देऊन राहिली, मोठ्या मुश्किल आली मी तुमच्या घरी. शांता काकूच्या घरी जातो ना म्हटलं तर ते इथपर्यंत सोडलं तिनं मला, तेव्हाच ते घरी गेली म्हटलं. काऊन काऊन नाही येऊ देऊन राहिली ते, काऊन नाही जाऊ देऊन राहिली कॉलेजमध्ये? कॉलेजमध्ये नाही जाऊ देऊन राहिली. नाही ना काकू, शांता काकू मला ते कॉलेजमध्ये नाही जाऊ देऊन राहिली, कुठंच नाही जाऊ देऊन राहिली. इथंच तर मी आता रुपालीला येत- येतो म्हटलं भेटायला, काही बुक होते ते तिला देत होती का बा, एका मैत्रिणीचे घेतले मी ते देऊन दे म्हटलं तिला वापस, पण आता ते गेली म्हणता, बुक घेऊन येऊन राहिली होती म्हटलं देऊन देतो तिले. कुठे आहे हो मग बुक? बुक आणले ना ते समोरच्या खोलीत ठेवले काकू, सोफ्यावर ठेवून दिले. मी म्हटलं आता रुपालीला आवाज देतो, तिला आवाज दिला मी, तिथे तिथे कोणीच नाही आलं, म्हणून मी किचनमध्ये आली. मी म्हटलं कोणी नसेल तर वहिनी तर असंच म्हटलं घरी, पण अशी काऊन करून राहिली होती गंगा काकू? ते त्या दिवशी गोष्ट नाही झाली काय, तुम्हाला माहित नाही काय गोष्ट? ह्या सागर आला होता आणि सागरन मी भेटली होती, मग आई खूप बोलली होती, भांडण झालं होतं घरी, तेव्हा आईनं मला सांगितलं बाहेर निघाली म्हणे तर ते तंगडच तोडतो म्हणे, बिलकुल जाऊ नको म्हणे कुठं. हा आता शांता काकू काय करू मी सांगा तुम्ही. शांता काकू तुम्ही थोडंसं मनानं माझ्या आईला समजावा ना. काय समजावू मी तिला रश्मी? हा ऐकते काय बिचारी ते, तिची मनस्थितीच नाही आहे ऐकायची, त्या बापाचंच नाही ऐकत ते, तर मग ऐकते काय खरं सांग बरं. काकू मग आता माझ्याजवळ एकच पर्याय आहे, तुम्हाला तर माहीतच आहे, मी पहिलेच सांगितलं होतं तुम्हाला. जर म्हटलं माझ्या आईनं मानलं नाही तर मग मी माझ्या मनानं करून घेतो म्हटलं, मला काही असं नाही आहे, मी मग विचार करत नाही. ते जर माझा विचार नाही करून राहिली तर मी काय गली करू तिचा विचार. रश्मी असं कधीच करू नको बाई आयुष्यात. हा कारण कसं असते, माय बापाला कलंक लागत असते, कायले करतो अशी करून देईन असते तिथं नाही दुसऱ्या ठिकाणी, पहिन तर त्यासाठी चांगलंच पाहिन ना ते गंगा. हा ती माय ना ते दुश्मन तर काही होईच नाही तुई, अन ते तुझे भलंच चाहीन रश्मी, तुझ्या चांगलाच विचार करून म्हटलं, तिच्यासारखा विचार तुझ्या कोणीच करू शकणार नाही, शेवटी माय ते तिच्या मनानं ऐकतो. काकू किती ऐकू मी माझ्या आईच्या मनानं, आता पण ते सगळं तिच्याच मनानं चाललं घरात. आता एक गोष्ट फक्त माझ्या मनाने ऐकू शकत ते. हा एक गोष्ट फक्त हे काय झालं केलं तर पोरगं चांगलं आहे ना काकू म्हणूनच म्हणून राहील मी, खराब असतं वाईट असतं ना तर मग मी जोराही नसता दिला म्हटलं. पाय बाई रश्मी, मी आता एक माय आणि एका पोरी एक पोरगी आहे मला, त्याच्या दृष्टीनं मी सांगतो का ते तर तिच्या जागेवर बरोबर आहे. हा आणि तू म्हणतो तर आताच्या पिढीच्या नुसार तू बरोबर आहे. आता मी काही बोलू शकत नाही, तुलाही बोलू शकत नाही, तर मी तिलाही बोलू शकत नाही, पण सगळ्या हिशोबानं पाहिजे तर मला ते बरोबर वाटते. हा बाकी तू तू खुदची तू हुशार आहे बापा, मी काय बोलू, मी नाही म्हणन तिकून तू म्हणशील, पण मी तुला समजावायचंच काम करतो बा रुपाली, का तू असं करू नको म्हणून. हे होय शांताबाई, हा सांगते पोरीले पण खरं सांगते, बरोबर सांगते, नाही तर हाय गावातल्या बाया भडकून देते फक्त पोट्टेले. इले हिचं काम भडकवायचं नाही आहे शांताबाईचं. मला असं वाटलं का माझ्या पोरीले काय सांगते ना काय नाही, पण नाही शांताबाई हाय मात्र खरा सोना आहे. बरोबर आहे हो शांताबाई तुया, हे माझी पोट्टे ऐकून नाही राहिली, समजून सांगितले जराशा दोन गोष्टी. माय हे कधी आली गड्या? हा बरं झालं हिला चांगलंच ऐकलं नाही तर काय माहित अजून भांडण केलं असतं काय तर. हो बाई गंगा आता पाय सारखा सल्ला देतो बाई आता इले. हा आता कसं आहे माई बापाचाही विचार करावा लागते, हा लेकराचाही करावा लागते. आता लेकरू जर चुकलं तर आपल्याला मोठ्या माणसाला समजूनही सांगा लागते नाही काय? मग नाही तर काय तर इले सांगूनच सांगून राहिली ते पोट्टे ऐकून नाही राहिली, आता काय करू बाई हिचं? काकू मी सांगू काय तुम्हाला एक गोष्ट? सांग ना माधुरी, काय म्हणतो तू आता? काकू माय म्हणणं काय आहे पहा, त्याचा पाय त्याचा तुमच्यावर विश्वास आहे, त्या पोरावर विश्वास आहे रश्मिताईचा, म्हणून माझं म्हणणं असं आहे का तुम्ही फक्त काय करा, पोरग कसं आहे, चांगला आहे खराब आहे काय आहे, एक वेळा कधी त्याला घरी बोलवून पहा. घरी बोलावलं तर तुम्हाला समजूनच येते, चांगलं असन तर करून द्यायला काय हरकत आहे. मी म्हणतो गंगा काकू कोणाला तर द्यानच ना तुम्ही पोरगी, मग पोरग कसं आहे हे पहा ना तुम्ही. काकू पैशापेक्षा महत्वाचा आहे माणूस, माणूस कसा आहे, त्याला माणुसकी किती आहे काय आहे हे पाहणं महत्वाचं आहे काकू सगळ्यात जास्त आता. कारण माणसाजवळ कितीही पैसा असेल कितीही इस्टेट असेल पण त्याला जर समजदारी नसेल तर काय कामाची गोष्ट आहे काकू. हा आणि पोरगा जर चांगला असेल तर सर्व्हिसपेक्षाही चांगला कमावू शकते तो. मग काकू काय आता इगो घेऊन बसता तुम्ही?
हो गंगा बरोबर आहे, माधुरीचं बरोबर तर बोलून राहिली ते. तू बाय बापा आता तिला काही म्हणजो नको, नाही तर मग म्हणशील. बस बस वहिनी, मी तेच तर म्हणून राहिली माझ्या आईले का असं कर म्हणतो तू, फक्त एक वेळा बोलवून तर पाय त्याले. जर जर तुला चांगला नाही वाटत ना तर मी करणारच नाही, आणि तुला जर चांगला वाटत ना तर मी करन म्हटलं. हो आता हुशारच झाली तू, माईपेक्षा हुशारच बनली. काकांवर समोरच निघाली जराशी तर काय करशील? हा तुझ्या स्वतःचं लग्न स्वतःच जोडायला निघाली तू. हा मग मायबापाची गरजच नाही आहे तुला काही. अव गंगा आता तसंच आहे व, माझ्या पोरीनं काय केलं शेवटी पाय. मग आता मी तसंच विचार केला, माधुरीनं तवाय मला असंच म्हटलं होतं, म्हणून आम्ही पोराला घरापर्यंत बोलावलं, आम्हाला पटलं चांगलं वाटलं तर आम्ही करून टाकलं. काय करता आता करून नाही करून, कोणासोबत तर करणीच आहे ना आपल्याला. मग माणूस जर चांगला असेल तर काय करतं बाकीचं भाऊ आजूबाजूचं सांग. बरं येतो शांताबाई मी आता. आता कुठं चालली तू अर्जंट एवढी वावरा गिवरा चालली काय? झाला तुझ्या कापूस सरला असेल ना आता? नाही हो शांताबाई, वावरात नाही चालली आता, घरीच जातो, हिच्या बापासोबत बोलतो आता. त्या म्हटलं तसं करू तर माधुरीनं म्हटलं तसं करून पाहतो ना आता. आई खरंच खरंच तू अशी करतं? हो आता करून तर पाहतो बाई. हा करा तर लागणच आता, तुझ्या जीत समोर तर हार मानाच लागन आम्हाला. आई तुला माहित आहे करून द्यास लागन, नाही करून दिलं तर पोट्टी पळून जाईन म्हणून. हा मी तशीच करणार आहे आई, तू फक्त करून तर नको देऊ, मी पाहतो थोडीशी वाट. ज्या दिवशी तू करून नाहीच देशील नाहीच म्हणशील त्या दिवशी पाय मग फक्त तू. पाय रश्मी, तू फक्त करून पाय ना मग पाय तू काय करतो. मी तर हा मी गंगा म्हटलं, मी इमानदारीने करून देतो म्हणून राहिली तुले. फक्त मला पोरगा पाहू दे पहिले कसं आहे तर, चांगला नसेल ना तुम्ही करून देणारच नाही. हा मग मला काही करायला लागलं तरी चालते म्हटलं, तू लक्षात ठेवजो फक्त. चाल आता घरी येतो मग शांताबाई मी. हो ये. हा माधुरी, पाहिलं कसं आहे गंगाचं काम? हा खरंच सांगता येतो तर काय तिला जिलेबी गंगाराम भाऊन आणली म्हणून? हा सांगता नाही येत, लई आहे ते. अहो तिनं तिथून काय म्हणते कोण सारीच्या पोटातून पाडली असती तर काय म्हणजे जिलेबी, अशी गंगा आहे. हा खाऊ तर घालून देते पण खाऊ घातल्यावर काढते म्हटलं. कोण खाईन, एकाने नुसती खाल्ली तिच्या घरची जिलेबी गंगाने आणली म्हटलं असतं तर. पण आई गंगा काकू पहिले नाही होत्या अशा, आता कधी मला एवढ्यात जरा जास्तच वाटून राहिल्या. पहिले तर स्वभाव बरा होता त्याचा. कायचा बरा होता माय, आम्ही निभून घेऊ तिले. हा आली तर निभून घेऊ, मागं पाहिलं नाही त्या एवढ्याशा मुठभर शेंगाईसाठी केवढे दिवस बोलली नाही ते माझ्यासोबत, किती ताल ताल केला तिनं. हा स्वतःही बोलत नाही मग ते नवऱ्यालाही बोलू देत नाही, लेकराला बोलू देत नाही. सांगा तर त्याच्यासोबत काय भांडण झालं नाही ते आपलं. असतेही कोणाकोणाचा स्वभाव असा काय माहित बापा, अशा स्वभावाला औषध नाहीये असते कोणाकोणाचा तर काय माहित कसं असते आणि काय असते, आपल्याला तर जमतच नाही असं. बापा कुठं चालल्या हो दोघी माहिले की? हा गावात फिरून राहिल्या बापा अशाच. अशाच काय फिरून आलो काकू आम्ही, शांताबाईच्या घरी गेलो होतो तिकून आलो. आता शांताबाईच्या घरी काही सामान सुमान राहिलं होतं माया, त्या दिवशी स्वयंपाक होता म्हणे तिच्या वावरात. असं शांतीच्या वावरात होता नाही स्वयंपाक? आता माहित झालं बापा, गावातले लोक सांगून राहिले शांतीच्या वावरात स्वयंपाक होता, शांतीच्या वावरात स्वयंपाक होता. सारं गाव धुवून गेलं काय तर काय माहित बापा त्या दिवशी. सारेच गेले होते काकू, लहान मोठ्यापासून सारे गेले होते, फक्त आमच्या घरचे आम्ही दोघं होतो आणि बस, बाकी शांताबाईच्या घरचे तर सारेच होते आणि लय जणांच्या घरचे होते, सगळेच होते.
असं मला तर नाही बोलावलं होती ना. हा जरासं सांगितलंही नाही का काकू ते स्वयंपाक आहे माझ्या वावरात का काही आहे, मी एकटी आली असती तर लय खाऊन घेतलं असतं काय म्या. फक्त काय म्हणते तर त्या तरी मला त्या दिवशी कनी गंगाराम झयकला त्या घरचा बुवा, त्यानं कनी पेटी आणली होती एवढी एवढी गाडीवर. अं, काय माहित बाप्पा काय आणलं त्याच्यानं काय नाही तर तर एवढी एवढी पेटी आणली होती. तर म्या म्हटलं अं, काही आणलं असं म्हटलं यानं म्हटलं घरच्यासाठी काही खायचं होतं का काय होतं, तर मी काही विचारलं नाही त्याले. हा पण सांगितलंही नाही मला मग शांतीनं का माझ्या वावरात स्वयंपाक होता का काही होतं. हा म्या म्हटलं असं म्हटलं यानं काही आणलं, मग समजलं का जलेबी आणली होती त्यानं. मग म्या म्हटलं असं पाय बरं म्हटलं याच्या इकून जलेबी आहे, शांतीच्या इकून जेवण आहे, आणि तरी म्हटलं आपल्याला बोलावलं नाही, भुलू नाही गेले म्हटलं हे लोक.
नाही हो काकू, जलेबी ताईला नाही आणली काही, शांताबाईच्या इथूनच आली होती जलेबी.
कोणाच्या इकून होती काही माहित नाही बाबा मला, पण गंगारामनं आणली होती. अन काय म्हणते त्यानं कनी मला म्हटलंय, म्या म्हटलं त्याले काय आहे रे याच्यात, जलेबी आहे म्हणे असं म्हटलं होतं बापा, तर म्हणूनच म्हणून राहिली. म्या म्हटलं आता विचारू का नाही विचारू, विचारू का नाही विचारू, पण जरासा तो समोर गेला तर गाडी थांबवली त्यानं, तंबाखाची पुडी घेतली माझ्या दुकानातून. मग विचारलं मी त्याले काय आणलं रे म्हटलं बाप्पा, म्हटलं खायचं म्हटलं, चालला म्हटलं घरी घेऊन म्हटलं असं म्हटलं. मग म्हणे तो जलेबी आणली म्हणे, पण असं नाही म्हटलं त्यानं का कार्यक्रम आहे का स्वयंपाक आहे का जेवण आहे काहीच नाही म्हटलं. मी म्हटलं बापा जाऊ दे असं म्हटलं आणलं असं म्हटलं काही.
असं हं? येईना आणलं मग ते जलेबी. शांताबाईला तर मला काही सांगितलंच नाही.
चाल मग येतो मी शांतीच्या घरून.
हो हो या काकू. या बुटीला माहित आहे जिलेबी आणली म्हणून, मला माहित नाही कडे. हवा रश्मी तुला माहित आहे का जलेबी त्या बाबाने आणली होती काय त्या दिवशी?
आई मला काय माहित हो, मी तर कॉलेजमध्ये गेली होती, त्या तर मला येऊ नाही दिलं, तिकडून आली असती मी. हा तर येऊ नाही दिलं मला ना काही नाही. काय म्हणते त्या दिवशी रुपाली आली तिकडे आणि मी लागन तर कॉलेजमध्ये गेली, मला सांगितलंही नाही का मी चालली का काही का काही, मी नसती आली काय, मी आलीच नाही तर मला काय माहित बाबानं काय आणलं ना काय नाही, तर मग मी लक्ष ठेवलं असतं.
हो लय लक्ष राहते तुमचं, काय पाहा लागते जरासं लक्ष नाही कोण्याच गोष्टीवर. हे बन, काय म्हणते स्वतःच्या बापानं जिलेबी आणली का काय आणलं माहित नाही तुम्हाला.
आई आम्ही काय नाही लक्ष ठेवा बाबावर, तू ठेवत जा ना लक्ष, एवढं बारीक लक्ष ठेवत नसतो आम्ही. आणली असन तर आणली असन.
आणली असन तर आणली असन. अव पण मला सांगितलं नाही ना त्या बापानं, त्या बापानं तर सोड, पण शांताबाईनं शांताबाईनं तर सांगायला लागत होतं मला गंगाराम भाऊन जलेबी आणली का काही आणली. अहं, म्या म्हटलं दोन चार कड्यांनी आणल्या म्हटलं घरी, आपल्या घरच्या असत्या तर आणली नसती ना घरी, तुझ्यासाठी आणली असती, त्या भावजाईसाठी आणली असती, सगळ्यासाठी आणली असती म्हटलं मुठभर. आणि तिने दिली काय दोन दोन चार चार, आणि माझ्या नवऱ्यानं आणून तिने दिली काय मला मुठभर? अहं, उरलीच नसन काय, एवढी खाल्ली काय, एवढी लागली नाही म्हटलं, पाच किलो जिलेबी होती. आता विचारतो त्या बापाला घरी गेल्यावर.
आई फेकणार आता ते गोष्ट, काय त्या जिलेबीसाठी भांडण करता का बाबासोबत अजून? राहिली आपली गोष्ट. तू काय म्हणे त्या पोराले सागरले बोलावतो म्हणे ना तू घरी, आता तू काय म्हणते जिलेबीचं लावतं काय?
पहिले माझ्या मनातून गोष्ट काढू दे मला रश्मी, मगच मी त्या विचार करून आता आता पहिले त्या बाबाचा विचार करतो काय म्हणते ते तर बरोबर नाही का बा? आता तुम्ही सांगा मला, नवऱ्यानं काही आणलं तर बायकोला सांगायला नाही पाहिजे काय? काहीच नाही सांगितलं मला. आता काढतो ना त्याच्या घरी जाऊन, लोक सांगून राहिले का जलेबी आणली, नवरा सांगत नाही आपल्या बायकोले. बरं चला मग पहा आता उद्या कशी काढतो मी गंगाराम भाऊची तर. चला मग भेटू आपण आता उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास आपल्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करत जा आणि हाईप द्यायला नका विसरत जाऊ. भेटू मग आता आपण उद्या.